जागतिक आव्हानांवर मात करत भारताच्या निर्यातीनं नोंदवला सकारात्मक कल. जुलैच्या पहिल्या पंधरवड्यात भांडवली बाजारात सुमारे चोवीस हजार कोटी रुपयांची परदेशी गुंतवणूक. खाद्यपदार्थ आणि भाजीपाल्याच्या किमती वाढल्यामुळे सलग चौथ्या महिन्यात महागाई दरात वाढ होऊन तो तीन पूर्णांक छत्तीस शतांशापर्यंत पोहोचला. उत्तर काश्मीरमधल्या कुपवाडा जिल्ह्यात केरन क्षेत्रात नियंत्रण रेषेजवळ दहशतवाद्यांचा घुसखोरीचा प्रयत्न उधळून लावत चकमकीत तीन दहशतवादी ठार. छत्तीसगडमध्ये सुरक्षा दलांना मोठं यश. विजापूर जिल्ह्यातून सात नक्षलवाद्यांना अटक. आषाढी एकादशीच्या पार्श्वभूमीवर श्री क्षेत्र पंढरपूर इथल्या सोयीसुविधांचा मुख्यमंत्र्यांनी घेतला आढावा. वारकरी महामंडळाची स्थापना करण्याचा शासन निर्णय जारी. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेअंतर्गत एकही पात्र महिला लाभापासून वंचित राहणार नाही. दोन्ही महिन्यांचा लाभ रक्षाबंधनापर्यंत थेट खात्यात, उपमुख्यमंत्री अजित पवार यांची ग्वाही. आरक्षण प्रश्नी छगन भुजबळ यांनी घेतली ज्येष्ठ नेते शरद पवार यांची भेट. दोन समाजातील तेढ कमी करण्यासाठी पुढाकार घेण्याची विनंती. नेपाळचे नवे पंतप्रधान म्हणून के पी शर्मा ओली यांनी घेतली शपथ. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी केलं अभिनंदन. अंतिम सामन्याच्या रोमहर्षक लढतीत इंग्लंडचा पराभव करत स्पेननं चौथ्यांदा जिंकला युरो चषक, तर अर्जेंटिनानं सलग दुसऱ्यांदा पटकावलं अमेरिका कोपा फुटबॉल स्पर्धेचं विजेतेपद. कॅमलिन उद्योग समूहाचे प्रमुख सुप्रसिद्ध उद्योजक सुभाष दांडेकर यांचं निधन. मुख्यमंत्री उपमुख्यमंत्र्यांनी वाहिली आदरांजली. आणि मुसळधार पावसामुळे कोकणात नद्यांच्या पाणी पातळीत वाढ. दरड कोसळल्यामुळे कोकण रेल्वेची वाहतूक अद्यापही ठप्प.